कागल मतदारसंघातील कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातून भक्तिपूर्ण वातावरणात विठ्ठल रुक्माई पायी दिंडी सोहळ्यासाठी आषाढी वारीला निघालेल्या वारकऱ्यांना पंढरपूर येथे वेळापूर गावी जाऊन नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत रेनकोट व फराळ वाटप करताना जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील, गोड साखर संचालक प्रकाशभाई पताडे, तालुका संघ व्हाईस चेअरमन रमेश पाटील, जखेवाडी सरपंच भीमराव राजाराम, शिवाजी राणे व मतदारसंघातील वारकरी उपस्थित होते. उपस्थित सर्व वारकऱ्यांनी मंत्री हसन मुश्रीफ व सतीश पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले.